नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज जस्टिस चीफ जस्टीस गवई हे सेवानिवृत्त होऊन त्यांनी आपला चार्ज नवीन सी जी I Suryakanta यांच्याकडे दिलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा स्तंभ असं न्यायपालिका आणि त्या न्यायपालिकेचे सुप्रीम कोर्टाचे जज सी जी गवई साहेब हे तेवीस तारखेला सेवानिवृत्त झाले आणि जस्टीस सूर्यकांता यांच्याकडं त्यांनी आपला कारभार सोपवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललेले ज ज जस्टीस गवई यांना सहा महिन्याचा कार्यकाळ मिळाला आणि या सहा महिन्याच्या कार्यकाळामध्ये त्यांनी काही चांगल्या गोष्टी केल्या, परंतु जाता जाता त्यांनी सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिलेला आहे, राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्या एखाद्या विधेयकाला किती दिवस ठेवायच्या या संदर्भात दिलेल्या निर्णयाबद्दल त्यांनी मोदी सरकारला क्लीन चिट दिल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण ज्यावेळेला तामिळनाडू सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये केलेला अपील आणि त्याद्वारे राज्यपालांना टाईम लिमिट असावं, एखादं विधेयक राज्यपालांनी किती दिवस अडवून ठेवावं आणि या संदर्भामध्ये दोन वर्ष विधेयक जी काही टांगून ठेवलेली होती आणि त्यामुळे राज्याचा कारभार हाकण्यासाठी तेथील स्थानिक राज्य सरकार तामिळनाडूचं त्याला ते काही काम करता येत नव्हतं. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये निकाल देण्यात आला की सदरबाबत दोन राज्यपालांनी तीन महिने आणि राष्ट्रपतीने सहा महिन्यापर्यंत विधेयक आपल्याकडे ठेवू शकतो आणि ते विधेयक त्यांनी परत पाठवायचं आहे आणि परत पाठवले नाही तर त्या विधेयकाला मंजुरी द्यायची, असं एकूण चित्र आहे. आणि त्या निकालाला त्या निकालाच्या संदर्भात राष्ट्रपतीने बारा प्रश्न विचारले होते, त्यामुळं कालमर्यादेचा काही जी भूमिका होती आणि ती शिथिल आहे, त्यामध्ये अशी मर्यादा नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हणून मोदी सरकारला एक प्रकारची क्लीन चिट दिलेली आहे. सरकारच्या भूमिकेला न्यायपालिका जाते आहे, सरकारच्या भूमिकेपण न्यायपालिका वागते हे त्याच्यावरून दिसून आलेलं आहे आणि त्याने दिलेला हा निर्णय लोकशाहीला अत्यंत घातक आहे. कारण राज्यघटना वाचवण्यासाठी समस्त जनता, विरोधी पक्ष प्रयत्न करत आहे आणि मोदी सरकार राज्यघटना ताकावर ठेवून तिला बदलण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या दृष्टीनं चाललेला प्रयत्न सी जी आय गवई हे याला आळा घालतील असं चित्र होतं. परंतु जाता जाता त्यांनी जो काही निर्णय दिला तो अत्यंत देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे.
आता जस्टीस सूर्यकांता कशा प्रकारे वागतील हे आपण बघण्यासारखं आहे. परंतु आजपर्यंत जस्टीस सूर्यकांता यांचे जे येणारे निर्णय आहेत ते पाहता ते देखील सरकारचीच बाजू घेतील असं एकूण चित्र आहे. आणि भारतामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी लोकशाहीची त्रिसूत्री आहे आणि ही त्रिसूत्री चालवत असताना कुठेतरी सामान्य माणूस हा घटक आहे, या देशाचा नागरिक हा घटक आहे आणि ह्या नागरिकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी, याच्या अधिकारांची संरक्षण करण्याची जबाबदारी सुप्रीम कोर्टाची आहे. पण सुप्रीम कोर्ट देखील केंद्र सरकारच्या निर्णयाला झुकतं माप देतं हे बघून भारताची लोकशाही अस्तित्वात राहील का हा प्रश्न निर्माण झालेला आहे. जस्टीस सूर्यकांता यांनी महाराष्ट्र सरकारच्या संदर्भात दिलेला निर्णय असो, एखादी गोष्ट ठराविक लिमिटमध्ये होणं गरजेचं आहे, तसं न असता त्या गोष्टीला विलंब होतो आणि तो विलंब रोखण्यासाठी हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात लोक जातात, परंतु तिथे देखील निराशा येते, त्यामुळे लोकशाहीला धोका निर्माण होतो. जस्टीस गवई आणि मागासवर्गीयामध्ये जे काही बदल किंवा मागासवर्गीचा वर वर्गीकरणाचा दिलेला निर्णय देखील मागासवर्गीयांच्या हिताला बाधा देणार आहे किंवा ते घटनेच्या तत्वाला कुठेतरी छेद देणार आहे असं प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं त्यावेळेला त्यांनी विरोध केलेला होता. लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले लोकराज्य अशी आपण कल्पना करतो, पण सद्यस्थितीला जे काही चार खांब आहे त्या चार खांबांना कुठेतरी केंद्रीकरण आल्याचं दिसून आलेलं आहे. कारण वृत्तपत्र किंवा प्रिंट मीडिया हे सरकारनं आपल्या हातात घेतलेलं आहे, त्याप्रमाणे न्यायपालिकेला देखील हातात घेतल्याचं चित्र आहे, तसंच प्रशासन देखील आपल्याच हातामध्ये घेतल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. कारण ज्याप्रमाणे E D, C D, C B आयचा वापर विरोधकांना दाबण्यासाठी केला जातो आणि ज्या निवडणुका लोकशाहीने पारतंत्रपणे लोकशाहीच्या पारदर्शकपणे होणं गरजेचं असताना ज्ञानेश कुमार आणि त्यांचे तिन्ही जे काही जोडीदार दोन आयुक्त ज्या पद्धतीनं निवडणूक मॅन्युप्युलेट दृष्टीनं करतात त्याला आळा घालण्याचं काम हे न्यायालयाचं होतं आणि निवडणूक बॅलेट पेपरने घ्याव्या या संदर्भात असलेले पेंडिंग जे काही केसेस आहेत त्यांना देखील गवई यांनी हात लावला नाही, निर्णय दिला नाही. आणि आता जस्टीस सूर्यकांता त्या पद्धतीने चाललेल का, करतील का, हा या संदर्भामध्ये लोकांमध्ये शंका आहे. लोकशाही टिकवण्यासाठी न्यायपालिका, कार्यपालिका तसंच जे काही चौथं स्थान वृत्तपत्र आहे त्यांनी देखील काम योग्य पद्धतीने कारण काम करणं गरजेचं आहे. असं असताना गेल्या दहा पार वर्षापासून भारतीय सरकार, एन डी एचं भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या पद्धतीने राज्यकारभार करते त्या पद्धतीनं विरो विरोधकांना नेस्तानाबूत करून या देशाची लोकशाही कशी खिळखिळी होईल हे बघितलं जातं आणि संपूर्ण भांडवलशाही रागवण्याचा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. भारताची लोकशाही पूर्णपणे भांडवलदारांच्या हाताचं बाहुलं झालेलं आहे आणि या संदर्भात आता नागरिकांनी काहीतरी आवाज उठवणं हे गरजेचं आहे. लोकशाही टिकवण्यासाठी या देशातील विचारवंत असतील, वृत्तपत्राचे प्रतिनिधी असतील किंवा जे काही लोकप्रतिनिधी ज्यांना या देशाची लोकशाही वाचवण्याची कळकळ आहे त्यांनी या संदर्भात विचार करणं गरजेचं आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.